पैसा गेला पण नादच झाला. पहिलंच मैदान आणि हा पहिल्यांदाच गुलालासाठी पात्र झाला.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwaमध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो मायणीच्या मैदानात. तर या मायणी मैदानाचा फायनलचा मानकरी शंभू, तर या बैलाची आज आपण अ, मुलाखत घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, नियोजन कसं काय झालेलं शंभूचं?
नियोजन अतुल ड्रायव्हर अनवडीकरांनी केलं होतं. हां, शंभू आणि यज्ञेश नानासाहेब तरस किवळे हवेलीवाल्यांचा शंकर.
गाडी गटाला कशी पडली काय?
गट सुट्टा काढला, सेमीला बी चांगलं स्पीड सुट्टाच. शंभू हा आपला जोडीदार आहेत अं, खालचे यवतमाळचे, त्यांच्याकडून घेतला.
अ, म्हणजे तुम्ही ते मैदान बघा गेलेलं का कसं काय?
नाही नाही, आपल्याकडे आलता बैल तो अं, इकडच्या मैदानासाठी पळायला.
हां, कुठलं मैदान होतं काय?
अं, सासवडला पळायला.
हां,
हां, त्याच्यावर मग ते द्यायचं म्हणले, मग घेतला.
अ, आणि तुमच्याकडनं आल्यावर नंतर त्याचं पहिलं मैदान आहे.
हा पहिलंच मैदान आणि हा पहिल्यांदाच गुलालासाठी पात्र झाला.
काय सांगाल आजच्या विजयाबद्दल? म्हणजे अ, हे
विजयाबद्दल म्हणजे एवढं सांगेल की पैसा गेला पण नादच झाला.
अजून अ, शंभूबद्दल काय सांगाल? आज अ, पहिलंच मैदान आहे त्याचं तुमच्याकडचं.
शंभूनं आम्हाला नाराज केलंच नाही. पहिल्या मैदानात जी अपेक्षा होती आमच्याकडून गुलालासाठी पात्र करावं त्यानं, ते तर आ, भरभरून आनंद दिलाय त्यानं. काय अडचण नाही आता.
गाडी आपली हा
बैल घे बैल घेतलेच पहिलं मैदान आहे. बैल आत्ता आपण दोन दिवस झाले घेतलाय, दोन दिवसापूर्वी घेतला बैल. आज पहिल्या मैदानाला पळून पहिल्याच मैदानाला फायनलला राहिले.
साधारण अ, बघा क- म्हणजे यवतमाळची बैल म- म्हणलं अ, जास्त.
बैल हा पहिला शंकरपाटात पळायचा. आपण शंकरपाटातनं पहिल्यांदाच मैदानात आणला. हा एक मिनिट, हाय गणेश शेठ.
नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
अ, नाव आपलं?
गणेश मुलगीर, यवतमाळ.
अ, गाव? म्हणजे तुमच्याकडनं बैल यांनी खरेदी केलाय?
हा आधीपासूनच यांची आमचा म्हणजे ओळख होती.
हां, म्हणजे कसं कॉन्टॅक्ट जुळलं काय सांगाल काय?
हो, अरे कॉन्टॅक्ट म्हणजे पहिलेपणापासूनच यांची आमच्या बाबाची ओळख होती. हां,
आणि त्यांनी मग किती वेळा तुम्हाला ब- बैल मा- मागितला असेल, म्हणजे बैल द्या बैल द्या असं किती वेळा झालं काय?
नाही नाही, त्याने एक फोन केला, आम्ही बैल घेऊन आलो त्याच्या एकाच फोनवर. चांगले संबंध आहे आमचे घरच्यासारखे.
आणि शंभूबद्दल काय सांगाल, स्वभाव वगैरे त्याचा कसं काय काय?
नाही, बैल तसा आले शांत, मारत नाही, काही नाही.
म्हणजे कोणाला पण हात वगैरे हे करून देतो.
शंकरपटातही बी हो हो हो, काही नाही करत तसा.
आणि आपल्या सुट्टी वगैरेला कसं काय काय?
सुट्टी वगैरेला काहीच नाही, एका माणसालाच सुट्टी करायचं काम आहे, काही त्रास देत नाही, काही नाही.
शंकरपटातली कुठली कुठली मैदानं त्यानं आतापर्यंत गाजवलीत काय सांगाल?
तसे शंकरपटात आमच्या इकडे कायम पहिला दुसरा पहिला दुसरा नंबरात असतोच बैल. हो,
आणि त्याच्यावर कुठल्या कुठल्या आधी बैलांबरोबर पळलेला आहे तिकडं तुमच्या
तर आमच्या इकडे लक्ष्या हे असे गेल्या वर्षी लहान्या गटात पळायचा बैल, म्हणजे आदातला.
आदतला?
हा आता ओपनला
आता किती झाली झालंय काय?
चौसा आहे.
चौसा झालाय का?
हो,
अजून काय सांगाल म्हणजे शंभूबद्दल तुमची आठवण वगैरे काय सांगाल असे की बाबा ते विसरू शक?
आठवण काय इकडे पण घरच्यासारखाच, म्हणजे घरीच बैल गेला, आमच्या आठवणीचं काही नाही त्याचं. कधी पण आम्ही तिकडे पण नेला, इथं जरी राहिला तर काही नाही, घरच्यासारखंच आहे आम्हाला, काही नाही बैल.
म्हणजे शंभू तुमच्या आपल्या घरच्या गाईचा आहे का कसं काय खरेदी?
नाही नाही, घेतलेला विकत.
अ, ती कशी खरेदी झालेली तुमच्याकडे पहिले?
ते आम्ही साडेतीन लाख रुपयाचा घेतला होता.
अ, कोणाकडनं म्हणजे काय?
हे जालन्यावरनं घेतला होता.
तेव्हा अ, मैदान वगैरे बघायला गेलेलं का कसं?
नाही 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 असा फेऱ्यावरच पळायचा, मैदान नाही पळायचा तेव्हा, आदात होता. हो.
हा, मग त्यानंतर तुमच्याकडचं कुठलं मैदान झालं काय?
आता तसे खूप मैदान झाले आमच्या इकडं.
पहिलं त्याचं मैदान म्हणजे तुमच्याकडं असल्यावरचं.
आमच्या इकडं आमच्या गावातलंच पहिलं मैदान झालं होतं, तिथं तिसरा नंबर केला होता आम्ही पहिलंच मैदान सेकंद काढ्या.
आणि त्यानंतर मग कुठं कुठं प- परत अ, हे झालेलं आहे तुला?
म्हणजे पहिला दुसरा तशी आता खूप काही आठवण नाही गावाची, पण खूप नंबर घेतले तशी.
आणि
ह्यांच्याकडे कसं असतं, एकदा सीझनला गाडी राहिली ना तीच गाडी कंटिन्यू गुलाल करते.
हां
एक सीझन अख्खा एक नंबर गुलालात राहिला आहे शंकरपटात.
हा, एक नंबर दोन नंबर असे.
आणि आपल्या इथं आला, पहिलं मैदान केलं आणि आपल्या इथं पण हा गुलालातच राहणार.
गाडीला सुट्टीला पण जास्त स्पीड लागलं, काय सांगाल?
गाडी गटापासून गटाला पण सुट्टा निकाल घेतलाय, सेमीला पण सुट्टा निकाल घेतलाय, हे फायनलला पण बघू आता गेल्यावर.
अ, धन्यवाद दादा तुम्ही अ, दिलेल्या मोलाच्या वेळाबद्दल आणि शंभूला तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद. धन्यवाद.